आमदार रवी_राणा यांनी प्रशासनाला दिलेल्या 8 दिवसाच्या अल्टिमेटसह शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. या बैठकीच्या परिणामास्वरूप महानगरपालिका प्रशासन शहरातील स्वच्छतेवर आणि भूमिगत गटारी योजनेवर अधिक लक्ष देईल अशी अपेक्षा आहे.
माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मतांनी ते निवडून आले. amravati महानगरपालिकेत त्यांचे मनापासून अभिनंदन.
आपण ह्या बैठकीला आपण सुरुवात करूया. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सन्माननीय नागरिक ते पण उपस्थित झाले आहेत, त्यांचं पण मी स्वागत करतो आणि तदनंतर आपण आता बैठकीला सुरुवात करूया असं मी आमदार साहेबांना विनंती करतो.
महानगरपालिकेचे आयुक्त भरतजी साहेबांच्या उपस्थितीमध्ये महानगरपालिका शहराच्या नियोजन आणि विकासाच्या कामासंदर्भात आणि जनता जनार्दनांचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात ही जी बैठक आहे, या बैठकीमध्ये आलेले सगळे अधिकारी यांना मी मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी आलेले सगळे आमचे नागरिक जे या जनता दरबारमध्ये आपल्या समस्या घेऊन आलेले आहेत त्यांना शुभेच्छा देतो. आणि या आधी बैठक सुरू व्हायच्या आधी ज्या लोकांच्या काही समस्या आहेत आपल्या जागेवर उभं राहून जे लोक बसू शकतात त्यांनी बसून त्यांना लवकर इथून जायचं आहे, त्यांचे प्रश्न सगळ्यात पहिले ऐकतो, जेणेकरून तुम्हाला फ्री होता येईल. म्हणून जे जे या ठिकाणी आमच्या महिला उभ्या आहेत, या ठिकाणी आमचे काही युवक आहे, पुरुष आहे, त्यांना जे जे तुमचं म्हणणं आहे तुमच्या जागेवर उभं राहून तो प्रश्न मांडा, मी त्या तो निकाल कळवतो.
म्हणजे त्यावेळेसही 500 लागायचं असेल कदाचित 100 लावलं, नाही तेव्हा 500 लागायचं असेल कदाचित अंडर असेस झाली असेल ती 250 किंवा 300 लागला असेल. आता ऍक्च्युअली जो जुन्या रेटनं 500 लागायला पाहिजे तोच आहे, प्लस वाढीव क्षेत्र त्याचे 500 म्हणून द्या.
तुमचं मांडायचं असलं दाखवा आणि
नाही त्यावेळेस दोन त्यावेळेसचा जो रेट आहे 2005-6चा, त्या रेटनं जुन्या प्रणालीनुसार म्हणजे 2005-6ला जो निश्चित केला होता सभागृहानं त्या रेटनं वेगवेगळे वर्ग होते.
असेसमेंटचा विषय नाही, असेसमेंट नंतर बोलू आपण. फक्त काय रेट आहे तो? नाही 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 नाही, वर्ग वाढी केलेली आहे आपण.
रेसिडेन्शियल 90 रुपये per square metre per year असा रेट होता त्यावेळेसचा.
नाही, आपण जर हा टॅक्सचा विषय कायदेशीररित्या मंजूर केला असेल तर केव्हा मंजूर केला, कोण होता, कोणत्या बॉडी समोर आला हा विषय? आणि
22-23 मध्ये प्रशासकीय ठरावानुसार आपण 225 रुपये रेट केला होता आणि आता सध्या जे आपण नोटिसेस दिलेले आहेत ते 2005-6चा जो रेट होता 90 रुपये पर स्क्वेअर मीटर पर इयरचा त्यानुसार केलेला आहे.
तेव्हा आपलं इथं टॅक्स सुप्रिटेंट आपण तेव्हाही होते. 2004-5ला हा विषय सभागृहात आला होता. सभागृहाच्या बाहेर आपल्याला मान्यता देता येत नाही किंवा आपण सर्व महानगरपालिका हातात घेऊन जर आपण त्याला मान्यता दिला असेल तर ते बघू. 2004ला आणि 5ला जो विषय मंजूर झाला होता त्याच्यात ग्रेडेशन पडले होते A B C D A. या.
त्याला तुम्ही थोडक्यात सांगितलं की 90 रुपये पर स्क्वेअर मीटर पर इयर, म्हणजे 70 पैसेच पर स्क्वेअर फीटचा जर हिशोब काढला, तुम्ही जे सांगताय ते स्क्वेअर फीट पर मंथ आहे, आपण वर्षाचा बोलतोय की 90 रुपये per square metre per year, rate same.
हो, हां हां हां
2005ला तुम्ही जे सांगताय बॉडी, तुम्ही जो ठराव केलेला आहे त्याच रेटनं आज आपण नोटीसेस दिल्या.
तोही अशास्त्रीय ठराव होता, तो प्रशासकीय बनवला होता. तो माहिती घ्या, आपल्याला माहिती
मी थोडक्यात सांगतो. आपण जो मुद्दा सांगितला, मुद्दा असा झाला की आपण 2 मिनिटं ऐकून घ्या की आपण पूर्वी कर निर्धारण जे केलेलं होतं, जी बॉडी होती ती 2005, जे आपण सांगितलं ते अतिशय बरोबर आहे. त्यानंतर आपण मधल्या कालावधीमध्ये 20 वर्षात टॅक्समध्ये जे काही मूल्य निर्धारण करायचं होतं, रिव्हिजन करायची होती, ते आपण केली नाही. 2022 मध्ये आपण हे बदललं, राईट? आणि ऐकून ठीक आहे ना, मी त्याबद्दल बोलत नाही.
तेव्हा बॉडी अस्तित्वात होती.
मी फक्त एवढंच म्हटलं की 2022 मध्ये आपण केलं, त्याचं रिव्हिजनचं आपण लागू केलं मागच्या वर्षी. तदनंतर हा विषय पुढे आला, मग आमदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे गेले, मग तो स्थगिती दिली गेली, बरोबर आहे. आता स्थगिती दिली गेलेली आहे, त्याच्यावेळी आपण असं स्टँड घेतलेला आहे की ज्या अर्थी ती स्थगिती आहे त्या अर्थी जुना रेट लागू होतो. त्याच्यावर अनेक वेळा चर्चा झाली. म्हणजेच थोडक्यात 2005 ला जो काही अस्तित्वात दर होता किंवा 20, 21, 21, 22 ला जो काही तुम्ही भरला तो रेट राहील. फक्त मुद्दा एवढाच झाला की मधल्या कालावधीमध्ये लोकांचं जे घरामध्ये बदल झाले, बदल झाले म्हणजे कसे की माझं 200 स्क्वेअर फुटाचं घर होतं, नंतर मी वाढ केलं असेल तर ते क्षेत्रफळ फक्त वाढलं. काही लोकांचं ना टॅक्सच लागला नव्हता, ती घरं टॅक्सेशन मध्ये आलीच नव्हती मधल्या कालावधीमध्ये.
नवीन प्रणालीला आपण स्थगिती दिली. आता जो सर्वे झाला, आपला जो नवीन याच्यामध्ये सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये जर समजून घ्या एखाद्याच्या घरी एक रूम होती आधी सर्वेच्या आधी, आता त्याच्यात 2 रूम झाला, तर 2 रूम प्रमाणे त्याचा जुना टॅक्स जुन्या पद्धतीनेच घेतला जाईल. पण तो वाढला याच्यासाठी टॅक्स तुमचा की तुम्ही पहिले एक रूममध्ये राहत होते, आता 2 रूममध्ये राहता, तर 2 रूमचा जो आहे पूर्ण टॅक्स जुन्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी घेतो. परवानगी देईल तरच तुम्हाला तिथे राहता येईल. नंबर 1, 50 फुटाची राहायची व्यवस्था दुसरीकडे एखादी जागा आपण कलेक्टरला मागू, महसुली जागा मागू आणि महसुली जागेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी कसं राहता येईल त्या हिशोबाने आपण काय प्रशासनाला मदत करू. म्हणून
जनतेशी जोडलेला जो विषय आहे तो म्हणजे हाऊस टॅक्स. हाऊस टॅक्समध्ये यांनी amravati शहरात सगळे बोर्ड लागलेले आहे. जुन्या टॅक्स पद्धतीनं आम्ही वसुली करतो. जुना म्हणजे कोणत्या वर्षाचा, कोणत्या वर्षाचा टॅक्स मी फायनल करून राहिलो?
दोघांमध्ये 2005-06 आपली असेसमेंट झाली.
म्हणजे
आणि ठेकेदार असं म्हणतात की उडवाउडवीची उत्तर देतात. नाल्या पूर्ण भरलेल्या आहेत, प्रत्यक्ष येऊन बघू शकतो काय का तांबा पेट्रोल नमुना
कोणाच्या साफसफाई कोण बघते याचा एस्टिमेट करा आजच्या मीटिंगनुसार जे पैसे लागतील ते आपण उपलब्ध करू. ठीक आहे, आणि त्याची कॉपी तुम्ही पण घेऊन जा एस्टिमेट 2 दिवस. ठीक आहे. त्या ठिकाणी दारू पत्ते मोठ्या प्रमाणात तिथे गंदगीचं साम्राज्य, सगळं गार्डन तुमच्याकडे आहे का?
भाऊ व्यवस्थापित संध्याकाळचं गार्डन आहे आपल्याकडे.
इथं लसनापूरच्या साईडला,
सांगा गायकवाड साहेब, सांगा. हा गोयल साहेब, 3 नंबर आहे. मुद्द्यांचा विषय आपला 3 नंबर घेतो मी 5 मिनिटापासून. तुम्ही बोलतो मुद्द्यांच्या विषयावर निर्णय
रसूलपूरच्या साईडला तिथे जमीन आहे. तर आम्ही बेघर लोक आम्ही तिथं जमलो आणि मागच्या वेळेला आम्ही तिथं गेलो होतो, तर आम्हाला त्या लोकांनी तिथून काढून दिलं मारहाण करून. आणि आम्ही तेव्हा आम्हाला थोडासा पाठिंबा भेटला, तर तिथं आम्ही आलेलो. आणि त्या गावातले लोक म्हणतात की बा जनावरांसाठी आहे, जनावरांपेक्षा मानव आहे की मानवापेक्षा जनावर आहे.
आवास योजनेचे 700 ते 800 घर बनलेले आहे, परंतु जो टॅक्सचा मुद्दा आहे, बिल्डर एरिया आहे 330 प्रत्येक बिल्डिंगचा, प्रत्येक घराचा, पण एका घराला टॅक्स दिलेला आहे 3000 रुपये, एका घराला दिलेला आहे 5000 रुपये आणि तोही सध्या लावासाठी 8 ते 10 हजार रुपये मागून राहिले आहे झोन 5 मध्ये. आणि एक दुसरा मुद्दा आहे की रविभाऊ राणा यांच्या निधीमधून 160 लोकांना पाण्याची योजना म्हणजे नळ देणार आहे भाऊ निधीतून. 5,500 फक्त डिपॉझिट भरायचे आहे आणि त्याच्यानंतर भाऊच्या निधीतून तो खर्च करणारा भाऊ निधी सँक्शन झालेला आहे. 60 लोकांनी टॅक्स भरून नळ घेतलेला, अजून आपल्याला 100 लोकांना टॅक्स द्यायचा, आपला नळ द्यायचा आहे, परंतु झोन 5 मध्ये NOC देत नाही आहे. टॅक्स भरा म्हणते पहिले आणि टॅक्सचा मुद्दा अजून क्लिअर झालेला नाही आहे, कोणाला अवाजवी टॅक्स लागलेला आहे. आणि जुने जे घर आहे बैठके 10 बाय 12च्या खोलीला 307 रुपये मागील टॅक्स होता, तर आताही तो कमी झाला म्हणते, ते ॲटो फिरून आले तुमचे तर 300.
नाही, ऐकून घ्या विषय.
आदिवासी, पारधी, गोंड, कोरकू, मातंग, चर्मकार, बौद्ध हे सर्व लोक त्या ठिकाणी राहतात. मुद्दा असा आहे की सुकडी ग्रामपंचायतमध्ये त्या लोक अतिक्रमण करून म्हणतात, त्यांना तुम्ही परप्रांतीय म्हणता, जेव्हा की त्यांचं वोटिंग कार्ड 50 वर्षापासून त्या गावात ते मतदान करतात. काही मंडळी त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य.
त्या कॉन्ट्रॅक्टरवर अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला गेला, सांगा मला. इथून सुरुवात करायला लागेल आपल्याला. कामासाठी लावलेले आहे त्या कामावर जर ठेकेदार येऊन आपला मलिदा करत असेल तयार आणि अधिकारी बिला काढून आपला मलिदा जमा करत असाल ते चालणार नाहीये. मला आज सांगा की एवढे रस्ते खोदून ठेवलेले आहेत, त्या गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल केला सांगा.
नाही माननीय सभापती, त्याच्यानंतर काय म्हणतात व्होडाफोन झाले आणि रिलायन्स झाले, केबल वगैरे परमिशनचे जे परमिशन दिल्या जातात त्याच्यामध्ये आपल्या इंजिनियर्सकडनं, आपल्या त्या सदर कंपनीकडनं आपण ते चार्जेस वगैरे भरून घेतो आणि चार्जेस झाला
कोणत्या कंपनीचे कोणत्या कंपनीचे किती चार्ज म्हणजे झाला?
सर. आता आपल्याकडे डिमांड कोड दिलेला आहे सर, आपल्या इम्पोर्ट डिमांड दिलेला आहे सर.
एनओसीचं डिपार्टमेंट वेगळं ठेवा की ज्यांच्याकडे पूर्ण प्लान कॉपी असते त्यांना रस्त्याची माहिती असेल. भूमिगत गटारीची वेगळी समिती बनवायला पाहिजे.
खोटं बोलताय साहेब मी. जेव्हा जेव्हा ज्या ठिकाणी एमजीपीचे विनोदबद्ध पाणी जात आहे त्या ठिकाणी ज्या वेळेला तुम्हाला बोलायला येते ते सर्रास खोटे बोलतात की हे काम एमजीपीचं आहे, आमच्याजवळ टेक्निकल पर्सन नाही आहे, आमच्या ते दाखवतात त्यांचाच आहे आणि त्यांचं आपल्या स्टॅम्प पेपरवर लिहिलेलं दाखवतात ते.
मान्य
आणि महानगरपालिका जर ते करत नसाल, लक्ष देत नसाल, एमजीपीचे ठेकेदार काम करून जात असाल, त्याच्यावर गुन्हा आपण दाखल केला का? एखादा सिंगल गुन्हा दाखल केला का आपण? आज महानगरपालिकेच्या बुवाबुम करतात जनता, बदनामी कोणाची होते? आयुक्ताची बदनामी होते, या क्षेत्रामध्ये जो आमदार आहे त्याची बदनामी होते. आपलं काय काम आहे? फक्त त्याला पैसे देणं, त्याच्यानं कमिशन घेणं, एमजीपीला त्याचे बिल काढणं, त्याचं कमिशन घेणं. मग आम्ही काय करायचं? हजामता करायची इथं फक्त पैसे आणून द्यायचे तुम्हाला, लोकांचे प्रश्न सोडवायचे, लोकांचा त्रास होतो त्याच्याकडे लक्ष कोण देणार आता? सांगा बाबा, तुम्ही जे ज्ञान वाटून आले ना, त्या ज्ञानाचा पुरा अभ्यास केलेला मी. तुम्ही एखाद्याही ठेकेदारावर गुन्हा दाखल केला आहे मला सांगा. एमजीपीला एखादी नोटीस दिली का तुम्ही? या रस्ता खोदून काढलेला आहे, एवढ्या दिवसात पूर्ण करा.
हो, त्याच्यावर सर मागच्या एका वर्षापासून याच्यावर कारवाई चालू, म्हणजे पत्र वगैरे व्यवहार वगैरे चालू आहे सर.
काय कारवाई चालू आहे?
आपले ते कार्यवाही नाही, पत्र व्यवहार चालू आहे सर आपले.
कारवाई काय केली सांगा. परवानगी देईल तरच तुम्हाला तिथं राहता येईल. नंबर 1, 50 लोकांची राहायची व्यवस्था दुसरीकडे एखादी जागा कलेक्टरला मागू, महसुली जागा मागू आणि महसुली जागेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी कसं राहता येईल त्या हिशोबाने आपण गायकवाड साहेबांना मदत देऊ. म्हणून
आम्ही ठेकेदार असं म्हणतात की उडवाउडवीची उत्तर देतात. नाल्या पूर्ण भरलेल्या प्रत्यक्ष बघू शकतो काय तांबा पेट्रोल नमुना कोणता कसबा?
कोणाकडे साफसफाई कोण करते?
आवास योजनेचे 700 ते 800 घर बनलेले आहे, परंतु तो टॅक्सचा मुद्दा आहे. बिल्डअप एरिया आहे 330 प्रत्येक बिल्डिंगचा, प्रत्येक घराचा, पण एका घराला टॅक्स दिलेला आहे 3000 रुपये, एका घराला दिलेला आहे 5000 रुपये आणि तोही सध्या लावासाठी 8 ते 10 हजार रुपये मागून राहिले आहे झोन 5 मध्ये. आणि एक दुसरा मुद्दा आहे की रविभाऊ राणा यांच्या निधीमधून 160 लोकांना पाण्याची योजना म्हणजे नळ देणार आहे भाऊ निधीतून. 5,500 फक्त डिपॉझिट भरायचे आहे आणि त्याच्यानंतर भाऊच्या निधीतून खर्च करणारा भाऊ निधी सँक्शन झालेला आहे. 60 लोकांनी टॅक्स भरून नळ घेतलेला, अजून आपल्याला 100 लोकांना टॅक्स द्यायचा, आपला नळ द्यायचा आहे, परंतु झोन 5 मध्ये एनओसी देत नाही आहे. टॅक्स भरा म्हणते पहिले आणि टॅक्सचा मुद्दा अजून क्लिअर झालेला नाही आहे, कोणाला अवाजवी टॅक्स लागलेला आहे. आणि जुने जे घर आहे बैठकीचे 10 बाय 12च्या खोलीला 360 रुपये मागील टॅक्स होता, तर आताही तो कमी झाला म्हणते, टॅक्स फिरून आले तुमचे 300.
ऐकून घ्या, एक विषय. नवीन प्रणालीला आपण स्थगिती दिली. आता जो सर्वे झाला आपला, जो नवीन याच्यामध्ये सर्वे झाला त्या सर्वेमध्ये जर समजून घ्या एखाद्याच्या घरी एक रूम होती आधी सर्वेच्या आधी, आता त्याच्यात 2 रूम झाला, तर 2 रूम प्रमाणे त्याचा जुना टॅक्स जुन्या पद्धतीनंच घेतला जाईल. पण तो वाढला याच्यासाठी टॅक्स तुमचा की तुम्ही पहिले एक रूम मध्ये राहत होते, आता 2 रूम मध्ये राहता, तर 2 रूमचा जो आहे पूर्ण टॅक्स जुन्या पद्धतीनंच आपण या ठिकाणी घेतो.
जनतेशी जोडलेला जो विषय आहे तो म्हणजे हाऊस टॅक्स. हाऊस टॅक्समध्ये यांनी amravati शहरात सगळे बोर्ड लागलेले आहे.
जुन्या टॅक्स पद्धतीनं आम्ही वसुली करतो. जुना म्हणजे कोणत्या वर्षाचा? कोणत्या वर्षाचा टॅक्स तुम्ही फायनल करून राहिले?
तो यामध्ये 2005-6ला आपली असेसमेंट झाली.
त्याला कुठला फुटत असेल तर त्याच्या जबाबदारी लोकप्रतिनिधी मी आहे. माझं म्हणणं आहे, एखादा विषय असं सांगा की या लोकांना यापासून त्रास झालेला आहे.